गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मला तर वाटतंय की गिफ्ट देण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो गिफ्ट घेण्यामध्ये नाही आहे, कारण मी इतकी सुपर एक्सायटेड होते. त्याचबरोबर इतक्या घाणेरड्या लेवलच्या बायका कमेंट करताना त्यांना सगळ्यांना आज मी उत्तर देणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फायनली आम्ही आमच्या घरी, आमच्या हक्काच्या घरी आलो होतो आमरोळीला, चंदगड तालुका. सगळे म्हणत होते की ताई तू बेळगावमध्ये कुठं, तर मी बेळगावला नाही, तर माझं चंदगड तालुक्यामध्ये घर आहे आमरोळीला. आणि माझं सासर जरी कोल्हापूर असलं तरी मूळ गाव आमचं जे ॲक्च्युअलमध्ये आहे ते मला बऱ्याच वर्षानंतर कळालं की ते आमरोळी आहे. तर रिटायरमेंटनंतर आता आमचे सासू सासरे इथे असतात, कोल्हापूरला घर आहे ते रेंटवर दिलेलं आहे. घरी आलो आणि नाश्ता करायला बसलो तर एक कमेंट आली मला परवाच्या व्हिडिओला की तुला लाज नाही का वाटत की बसमध्ये एवढा मोठा प्रवास केला आणि आता तशीच न आंघोळ करता जेवायला बसली, खायला बसली. तर हा माझा प्रश्न आहे. विषय म्हणजे एवढा मोठा प्रवास केला, उपाशी पोटी पोरांना घेऊन दगदग केली आणि जर मला आयतं ताट मिळत असेल तर मी का नाही खाणार? असो, आज खरं तर जास्त वेळ नव्हता म्हणून नाश्ता करून लगेच आंघोळीची तयारी करायची होती आणि लगेच तयार व्हायचं होतं, कारण ताईच्या आज बुटीकचं ओपनिंग होतं. मी जाम एक्सायटेड होते, पण ज्यावेळेस मी घरी आले ना मंडळी, माझ्या घराची हालत इतकी बेकार झाली होती ना. पूर्वी ना मला हे सगळं घासण्यासाठी इतका त्रास व्हायचा, इतका तुम्ही स्वतः म्हणायचे की ताई पाईप घेऊन टाक, पाईप घेऊन टाक, तर फायनली मी घेतलेला आहे.
इतक्या गरजेची वस्तू मी मागवली आहे ना, अगारोचं हाय प्रेशर वॉशर. यामध्ये आपल्याला 3 मीटरची इनलेट हॉस पाईप मिळते, त्यानंतर 8 मीटर आउटलेट हॉस पाईप मिळते, फोमिंग बॉटल मिळते, extension rod, spray gun nozzle पण मिळते. प्लस याच्यामध्ये inlet connector, tap connector, inlet filter आणि बकेट फिल्टर मिळते. जर मी करू शकते तर तुम्ही सुद्धा करू शकता. आता इनलेट फिल्टर आपल्याला इनलेट कनेक्टर बरोबर असं एकदम इझिली लावून घ्यायचं. एकदम स्टेप बाय स्टेप जाऊया. आता हे दोन्ही गोष्टी एकत्र कनेक्ट झालेल्या आहे की नाही. मग आता जो ब्ल्यू पाईप आहे ना, जो इनलेट हॉस पाईप आहे, तो आपल्याला कनेक्ट करून घ्यायचा आणि त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला बकेट फिल्टर लावून घ्यायचं आहे. आता मी काय करणार आहे, बकेटच्या पाण्यामध्ये तुम्हाला वापरून दाखवणार आहे. हे दोन्ही गोष्टी तयार झालेले की नाही. हे इनलेट फिल्टर जे आहे ना, ते आता आपण मेन युनिटला लावून घेणार आहोत. क्लॉकवाईज आपल्याला हे करायचं आणि लगेचच हे अटॅच होऊन जातं, व्हेरी इझी. दुसऱ्या बाजूने आपल्याला आउटलेट हॉस पाईप लावून घ्यायची आहे, त्याला आपल्याला पुश करायचं आहे. दोन्ही साईड तुम्ही पाहू शकताय, याला जस्ट आपल्याला पुश करायचं आहे आणि हे करायचं आहे, जस्ट असं स्क्रू करायचं आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारा हा स्प्रे गन, ह्याला आपण आता आउटलेट हॉस पाईप अटॅच करून घेऊया. याचबरोबर आपल्याला ना एक एक्सटेन्शन रॉडसुद्धा मिळते, आपण तीसुद्धा स्प्रे गनला अटॅच करू शकतो. तर सध्या मी आता ही अटॅच केलेली आहे. हे आहे फॉर्मिंग बॉटल, ह्यामध्ये शॅम्पू टाकून आपण आपले कार स्पेसिफिक एरिया क्लीन करू शकतो. बेस्ट, एकदम बेस्ट. ठीक आहे. तर आमच्या शेजारच्यांची कार होती, ती आम्हाला साफ करायची होती आणि एक नंबर माझा फर्स्ट ट्राय होता. सर्वात आधी तर आम्ही प्लेन पाण्यानंच केली. ह्याची पॉवर कॉर्ड लेंथ आहे ना, ही 4 मीटरची आहे आणि 1800 वॉटचा आहे. भयानक लेवलला पाण्याची बचत होते, म्हणजे एका मिनिटाला ना हे 6 लिटर म्हणजे 6.5 लिटर पाणी फेकतं आणि बेस्ट आहे. टायर तर इतके चकाचक निघतात, मी तुम्हाला काय सांगू. काही गोष्टी आहे ज्या आपण कायम लक्षात ठेवायला पाहिजे, जे म्हणजे आपण ह्याच्यासाठी ना गरम पाण्याचा वापर कधी करायचा नाही, थंड पाणीच वापरायचं. तुम्ही टॅपच्या तुम्ही नळाला सुद्धा कनेक्ट करू शकता.
एकतर
याची वायर आहे ना जबरदस्त आहे, 4 मीटर आहे आणि त्याचबरोबर IPF 55 maximum pressure आहे याचं 120 बार्स आणि क्विक वॉशिंग आपण करू शकतोय कुठलाही फेसेस एरिया लाईक फ्लोअर आणि कुठेही घाण असेल तर एक नंबर आहे.
maximum
त्यानंतर या फॉर्मिंग बॉटलमध्ये मी शॅम्पू टाकला आणि यामध्ये ना 350 ml पाणी बसतं आणि तुम्ही ह्याचं प्रेशरसुद्धा ॲडजस्ट करू शकताय बरं का, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने. जास्त कुठे घाण असेल तर तुम्ही एकदम हाय प्रेशरमध्ये करू शकताय किंवा तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ह्याचं प्रेशर चेंज करू शकता. माझी स्कूटी खतरनाक लेवलला घाण झाली होती, मी म्हणजे लिटरली. आणि हां, बाय the way he scooty मला द्यायची कुणाला तरी जर पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. आणि हे बघा टायर तर पावसाळ्यात तर असले घाण होतात, पण माझे इथेही उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्येच असले घाण झाले होते.
तुम्ही या
वॉशर प्रेशरमुळे ना तुम्ही सगळं काही स्वच्छ करू शकता, तुमचे भिंती, तुमचे फ्लोअर, बाथरूम, गाडी, cycle, literally everything you can clean with this pressure washer. आणि एक नंबर प्रोडक्ट आहे. मी ना यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकणार आहे, पण मला वाटतं तुम्ही एक वेळा नक्की विचार करा. कार तर खूपच मस्त निघते. जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला गिफ्ट दिले तर तुम्हाला नक्कीच thank you म्हणतील, कारण ह्याच्याने पाण्याची बचत भयानक होते. आपल्या आजूबाजूला लहान मुलं किंवा प्राणी असेल तर त्यांच्यावरती अजिबात ह्याने काही करू नका, कारण की ह्याचं प्रेशर खतरनाक आहे बरं का. हे तुमची वीजसुद्धा वाचवतं. जसं तुम्ही प्रेशर बंद कराल लगे ऑटोमॅटिक आपली मशीन बंदसुद्धा होते. तुम्ही पाहू शकता मी जसं जसं गननी प्रेस करते तर पाणी ऑन होते, मोटर ऑन होते आणि जसं जसं मी बंद करते तसं तसं ते मशीनसुद्धा बंद होती आहे. तर हे एक बेनिफिट आहे, आपलं वीजसुद्धा वाचते.
बकेट फिल्टरने
तर मी यूज केलेला आहे. आता हे टॅप कनेक्टर आहे, याला तुम्ही मस्तपैकी असं कनेक्ट करू शकताय नळाला आणि तुम्हाला साईजसुद्धा ॲडजस्टेबल आहे. त्याचबरोबर इनलेट हॉस पाईप याला कनेक्ट करून तुम्ही छानपैकी यूज करू शकता. 1 वर्षाची वॉरंटी आहे मंडळी आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर होपफुली तुम्हाला प्रोडक्ट हे युजफुल वाटलं असेल. तर मंडळी आत्ता मी तुम्हाला दाखवते की ताईंचं बुटीक ओपनिंग होतं, तर अशी काय फार तयारी नव्हती, तर मी विचार केला की काहीतरी वेगळं करूया म्हणून मी सॅटिनचं रिबीन घ्यायला आले.
तुम्हाला कसं माहिती?
लास्ट टाइम नाही कधी बघितलेलं परवा मी युट्यूबला जरासं.
हा का? आता इथे माझी नणंद आहे ना, तिचं ओपनिंग आहे टेलरचं.
लास्ट टाइम काहीतरी होय काय?
हा
लास्ट टाइम पण आलेला, कारण परत मी नंतर ट्यूब पेटली माझी तुम्हाला कधीतरी बघितलेलं रील्स असं.
अच्छा, म्हणजे या ताई आमच्या व्हिडिओ ऑलरेडी बघतात, भारी वाटलं ऐकून.
छान असतात video.
Thank you so much. तुमच्याकडनं मी मुलांसाठी पण बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत, तो पण ब्लॉग
हा, लास्ट टाइम गणपती.
क्ले घेतला होता.
टाकला होता मी.
होय काय? तो काय बघितला नाही मी.
हा टाकलाय, बरेच दिवस झाले ना आता, उन्हाळ्याची गोष्ट आहे.
हा हा.
उन्हाळ्याची नाही, गणपती.
गणपती.
गणपतीच्या वेळी का?
हो.
अच्छा, मला नाही लक्षात आलं.
काय घेतले दाखवू जरा साईड.
मीच आहे ना इथे, मीच आहे. हे घेतलेलं आहे. हे साटिन रिबन घेतलंय, असं कैचीने कट करून ओपनिंगसाठी.
तर जे काही मी आणलं होतं ना ताईंसाठी खरेदी केली होती ना, तर ते मला गिफ्ट रॅप करायचं होतं. त्यासाठी मी खूप तयारी केली, पण मला ते काही जमतच नव्हतं कितीही प्रयत्न केला तरी.
तसंच ठेवावं लागणार आपल्याला. ऐकून घे, त्यांनी जसं पॅक केलंय तसंच ठेवावं लागेल. म्हणजे मोठा बॉक्स खाली, मग छोटा बॉक्स, आलं का समजा?
आपण हे सगळं काढावं लागेल.
सगळं हळूहळू, हा म्हणजे लक्षात आहे, स्टेप बाय स्टेप.
काय?
ठीक आहे.
दोन चार मी पण घेतले याच्यातले. मला वाटलं की तू सगळं जे जे मी घेतले ते काढून टाकले तू. हे रिंग्स पण मीच घेतले होते, हे पण मीच घेतलं होतं, हे पण मीच घेतलं.
मला तर फ्रँकली स्पीकिंग, ऐक माझं, फ्रँकली स्पीकिंग ऐकून घे माझं. हे बघ, हे असं, ठीक आहे, सी, ठीक आहे.
आणि इथं हलकी हलकी गोष्ट ठेव.
हा, आता हे मोठा बॉक्स इथे ठेव.
हा चालेल,
व्हेरी इझी ना, डोकं खायचं काम नाही. ठीक आहे, आता तू तुझ्या हिशोबाने ठेव, तुला काय ठेवायचं.
ठीक आहे. आता मी ठेवते. मी आर्टिस्ट
ठीक आहे. हा, हे सगळं इथे जाईल. She will be very happy like
जे ठेवले
ये शॉर्टकट है ना. ठीक आहे.
ते आता हे मला करू दे, आता तू येऊच नको.
नंतर शिवचरणनी इतका त्रास दिला, तो कंटिन्यू रडतच होता, कंटिन्यू रडत होता. तो म्हणत होता की मला पॅक करायचं आहे, मला पॅक करायचं आहे, पण ते काही झालं नाही. पण त्यानंतर ताईंना मी एक चोकर दिलं जे माझंच होतं, तर त्यांना ते छान पण दिसत होतं. मग मी त्यांना ते देऊनच टाकलं, म्हटलं असू दे, छान दिसते, मी नंतर कधीतरी ऑर्डर करेल. आणि एक विक्टोरियाचं मंगळसूत्र दिलं होतं वेअर करायला. आणि फायनली आम्ही आता जाणार होतो अडकूरला. आंबोळी ते अडकूर हे फार जास्त लांब नाही आहे, अगदी 5 ते 10 मिनटामध्ये आपण पोहोचतो. तर मी ट्रायपॉड लावला एकीकडे आणि आईंना म्हटलं की ते तुम्ही घ्या, कारण त्यांना सवय आहे बऱ्यापैकी स्कूटीवर वगैरे वजं वगैरे बाळगायची. तर त्या बोलल्या की मीच घेते, आणि मी पण साडी घालून स्कूटीवर बसायचं म्हणजे माझ्यासाठी ते डिफिकल्ट टास्क होतं. तर फायनली आई आणि बाबा हे पुढं चालले होते. आता गिफ्ट घेतले हे तर त्यांना कळालं आहे, पण आता काय घेतलं आहे तर हे त्यांना याच्यामध्ये काहीच कल्पना नाही.
तसं गिफ्ट आहे हे तर कळालेलं आहे, पण गिफ्टमध्ये काय आहे हे अजून कुणाला कल्पना नाही आहे. आणि let's see काय होते.
रस्त्याच्या बाजूला ट्रायपॉड सेट केला आणि फायनली मी तो शूट घेतला की आम्ही चाललो आहे, आणि आम्ही असं फायनली निघालो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कॉंग्रॅच्युलेशन.
फोडू दे, मला फोडू दे, मला फोडू दे, मला फोडू दे, आई मला फोडू दे, आई मला फोडू दे.
अरे यार, हा छान झालं, छान झालं.
काय काय ते मी कळते आता.
नाही कर.
मी पण
हा घे.
पाणी है.
तर आईने सांगितलं की सर्वात आधी तू सगळं औक्षण वगैरे करून घे, देवपूजा करून घे. तर सर्वात आधी मी वैशूला करू दिली आणि तिची इच्छा होती की सर्वात आधी तिनेच करावं. तिचं झालं की लगेचच मी केलं. सगळ्या देवांना नमस्कार केला, आरती केली, छानपैकी सगळ्या मशीनला हळद कुंकू लावून पूजा केली आणि म्हटलं बरकत असू दे, जे काही नवीन ते स्टार्ट करतायत तर त्यांना ह्याच्यामध्ये यशच मिळू दे, हीच माझी प्रार्थना असेल. कारण की प्रत्येक बायकांचं स्वप्न असतं की स्वावलंबी असावं, तसं त्यांचंही तेच स्वप्न आहे की त्यांनी स्वावलंबी असावं आणि होपफुली त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. कारण मेहनत जे व्यक्ती घेते त्या मेहनतीला पाठीमागं देव ऑटोमॅटिक फळ देतंच आणि आयतं तर आपल्याला कधीच काही मिळत नाही. SP creation म्हणजे स्वाती पवार म्हणून असं नाव आहे त्यांचं. तर त्यांचं माहेरचं नाव पवार आहे, तर त्यांनी ते त्याच नावाने बोर्ड तयार केलं. सर्वात लास्ट त्यांनी पूजा करून घेतली आणि जे फोटो दिसतंय ना तुम्हाला ते सचिनच्या मामांच्या मुलीचं आहे. तर त्यांचं बॉन्डिंग पण खूप छान आहे ताईंबरोबर, त्यामुळं
बाहेर दे बाळ, सगळ्यांना दे बाहेर दे बाळ.
झालं, संपलं.
पाण्यामध्ये पण
त्याच्यातनच लाव.
आवड
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
फोटो त्याच्यात येते ना?
फोटो येते.
हे माझ्या हातात. टाइम लॅप्स लावायचा ना सगळ्यांना.
जिथे ताईंचं शॉप आहे ना तिथेच अडकूरमध्येच नवसाचं गणपती आहे, काळा गणपती.
पण बाय करा.
तिथे ना आज महाप्रसाद होता आणि योगायोग बघा एकाच दिवशी सगळ्या गोष्टी इतक्या छान छान घडत होत्या ना. आम्ही पंगतमध्ये बसलो आणि आम्ही ऑलरेडी खूप लेट केला होता कारण की खूप लोकं होते. आम्ही सर्वात लास्टच्या पंगतीमध्ये होतो आणि खूप छान वाटलं. गावाकडचं जेवण, महाप्रसाद हे खूप भारी वाटलं. त्यानंतर आता फायनली तो वेळ आला की ताईंना आता त्यांचं गिफ्ट काय आहे ते बघायला मिळणार होतं.
बरं, आता मी सांगते काय, शांत बस. आता पहिली गोष्ट मला माहिती नाही हे किती युजफुल असेल किंवा नसेल. म्हणजे मी एक जस्ट मला आणायचं होतं म्हणून मी आणलं. तुम्हाला युजफुल असेल तर असेल, नाही तर तुमच्यावर तुम्हाला काय करायचं. ठीक आहे, आता ओपन करा.
खोल ना. आय खोल.
खोलूया. हो हो, खोलूया खोलूया.
खोलूया आपण. खोलते आपण. आपण खोलते कसली करते.
अरे वा,
कुठे करते?
खूप छान आहे आणि खरंच खूप युजफुल आहे.
बघा,
मस्त आहे.
सगळं युजफुलच आहे.
थांब वैशू, थांब.
पडता पडता पडता.
घे घे घे, क्लोजअप घे त्याचा.
बापरे, केवढं काय काय आहे.
तुम्ही बघा आता.
हे दिली आहे बाबा.
तूच केला का?
हे दिली.
वैशिवा सरक आता, आत्याला बसू दे निवांत.
शिवा शिवा, जरासं बाजूला सरक की.
हा, दिसतंय ना हे?
आता ते बघा तुम्ही काय करायचंय, कसं करायचंय.
अरे
अरे खूप छान आहे हे.
आजी बघा, तुमच्या कामी पण येईल हे बघा.
सगळी रिसेल अमाऊंट त्याच्यावर लिहिलेली आहे, सेल करायची अमाऊंट काय आहे.
Okay okay.
ते 10 रुपये.
थांब ग, पहिले आत्याला बघू दे काय काय, तू काय करू नकोस.
अरे सगळं घे. मगाशीच एक जण आलेला बेल्ट आहे का म्हणून विचारला.
काय काय विचार?
होय, Belt belt.
बघा आई, बसून घ्या निवांत.
अरे हे मस्त आहे, सगळं उपयोगातलं आहे.
हे सगळं सगळं
आणि
मस्त आहे, मस्त आहे.
आजी आहे बघा.
हे बघ.
हो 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 हो, सगळं उपयोगाचं आहे, सगळं उपयोगाचं आहे.
आता याला तुम्हाला मी हे ठेवायला पण आणून देते आज उद्या. कसं ठेवायचं, काय ठेवायचं ते.
नको ठेवायला कशाला, आपण हे करणार आहे, कपाट करणार आहे, तिथं उभा करून ठेवूया असं.
कपाटच आपण करतो.
अंगठ्या बघा, 10 रुपयाला विकायच्या. तुमच्यावर आहे, तुम्हाला कशा विकायच्या.
आई ते फेक.
आता ते फेका. आता हे बघा,
मोठे मोठे बॉक्सेस.
अरे खूप सुंदर आहे हे सगळं. इथं मी एवढं
केवढं घेऊन आली आहे बघ किती, एवढं सगळं.
मी गेले आणि मला सगळंच घ्यावं वाटत होतं तिथे.
हे मी खाऊ.
थांब, हे आधी ओपन करूया.
हा, तुम्हीच ओपन करा तुमच्या हाताने.
दिसते दिस मी आडवी आहे का?
नाही नाही, हा. अरे वा, अरे इथं मिळणारच नाहीये हे.
नाही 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 नाही, खूप छान आहे.
आणि पहिला ग्राहक मी होणार आहे, हे पण तुम्हाला सांगते बरं का.
आणि दुसरे ग्राफ मी.
मस्तच आहे, मस्तच आहे.
एक नंबर आहे हे, एक नंबर.
सगळं वेगवेगळे क्वालिटी आहे ताई, सगळे वेगवेगळे.
सुंदर आहे, सगळं उपयोगाचं आहे, सगळं
एकदा
अजून
उपयोगाचं आहे.
फर्निचर आणायचं.
एक खाली, अजून आहे, थांबा बघा अजून. खोला खोला.
हा बरं, ठीक आहे, ठीक आहे, थोडं नंतर बघूया आम्ही, अगोदर ओपन कर.
हा हा,
हे बघ, वाव.
वेगवेगळे आहेत ताई त्याच्यामध्ये. ते त्यांनी ठेवलंय व्यवस्थित आलंय का पॅकेजिंग
छान आहे,
ते ना आपण जेव्हा लावायचं ना तेव्हा काढूया,
बघा पहिला.
मस्त आहे, मस्त आहे.
कारण आता गुंतेल ते एकमेकात.
लावूया लावूया, थांबते. कपाट आणलं की नाही, कपाट आणलं की छान लावूया.
हे पण मस्त आहे, नाजूक छान. वाव, हे बघ कसलं भारी आहे.
होय.
मस्तच आहे. हे पण छान आहे.
हो हो हो,
मंगळसूत्रांचे बरेच प्रकार आणले खाली, खूप वेगवेगळे आहेत.
छान आहे, छान आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
मोठे लॉकेटचे पण आहे. बापरे, एवढं कधी घेतलंस तू?
परवा रात्री.
I I.
हे
निवांत बघ.
हे सगळं शूटिंग व्हायला लागले.
काय माहिती तो हा होत आहे.
चंद्रा नॉर्मल बिंदी.
मस्त.
हे
द्या आवरून.
आजी आजी आजी.
छानच आहे.
मी म्हणजे गावाच्या हिशोबानेच घेतलं ना, तर बरंच होतं
छोटे छोटे.
होय होय
आणि अजून तिथे.
नाही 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 नाही, मस्त आहे.
होय होय, खूप छान आहे, खूप छान आहे.
फॅशन वाला पण.
भारी आहे ही. आणि ही सुरुवातच चांगली आहे, म्हणजे गिऱ्हाईक यायच्या अगोदर.
थांब ग, थांब ग.
हे बघ. एक नंबर आहे, मस्तच आहे.
छान आहे. एक नंबर आहे, एक नंबर. हे हे आंबरोळीत तर लय चालणार आहे हे.
हो ना.
हा, घेऊन जा, तुम्हाला कसं करायचं तसं करा.
आंबरोळीत लय छान आहे. आंबरोळीत पण चालणार, अर्धे घेऊन जाते तिकडे.
हा हा.
कसलं भारी खरं. तुला सुचलंय हे एवढं सगळं आणायचं.
मी खरंच साडी घेत होते माहेश्वरी. मी हाऊसफुलला कॉल केलेला, मला पाहिजे म्हटलं साडी.
हम्म.
ती साडी तिची 4000ची आहे. मी म्हटलं मला काही प्रॉब्लेम नाही खरं, पण मग मी विचार केला एक साडी 4000ची घेऊन काय फायदा आहे.
हम्म. नाही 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 नाही, हे लय भारी आहे.
मग म्हटलं काहीतरी, मग मी
हे लय उपयोगाचं आहे.
हे खरंच खूप युजफुल आहे.
हा, मग मी दुकानातच गेले, म्हटलं काहीतरी.
खरंच इतकं म्हणजे एवढं तू घेतलंस कधी आणि ते कसं हे मॅनेज केलंस?
आजी आजी जाऊ फेकू.
हो.
आजी बघ फेकू फेकू.
बापरे.
आजी.
बॉक्स मध्ये. अरे लय भारी आहे हे.
खूप छान आहे हे. म्हणजे मी इव्हन इमॅजिनच केलं नव्हतं की हे असं गिफ्ट एवढं असू शकतंय.
म्हणजे मला तर भीती वाटत होती की तुमचं टेलरिंगचं आहे, डायव्हर्ट कसं
आजी हीच असेल. आजी
नाही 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 नाही, हे त्यांना
होईल माय.
नाही नाही, अरे फार.
त्यालाच उपयोगाचं आहे.
आजी
हे काय आहे?
काजळ पेन्सिल नाही, काजळ आहे, काजळ आहे, काजळ आहे.
पेन्सिल पेन्सिल आहेत त्याला. काजळ पेन्सिल आहे.
लिपस्टिक.
ह्याचा इतका ट्रेंड आहे ना आता.
हा ना, हे जर चाललं तर फक्त मला सांगा, आपण अजून घेऊया त्यांच्याकडनं.
खूप.
हे लिपस्टिकचे लिक्विड शेड आहे आणि ते दुसरे हे पण आणले दुसरे पण आहेत.
हम्म
ताई, सेलिंग अमाऊंट ना त्यांनी लिहिली आहे बरं का त्याच्यावरती, राऊंड करून जे सर्कल आहे ना ती सेलिंग अमाऊंट आहे.
हम्म हम्म हम्म. ह्याच्यावरती
काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला जर नाही कळलं तर मला फक्त फोटो पाठवा किंवा तुमच्या हिशोबाने.
हाय की लिहिलं याच्यावर.
हां,
हम्म. ठीक आहे, काय वाटलं तर मी तुला कॉल करतो.
हो हो.
हे आंबाड्याला घालायला आहे
हम्म.
होय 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 होय.
बॉबी पिन. छान आहे ना.
खूप छान आहे.
मस्त ते लय भारी आहे हे.
हे दोन डायमंड वाले आली.
हे पण खूप भारी आहे.
छान आहे गं.
तर खूप भारी वाटलं. ताईंना आणि आईंना खूप आवडलं जे काय मी साहित्य आणलं होतं आणि जे मी एक्सपेक्ट केलं होतं तेच झालं. पहिल्याच दिवशी 950 रुपयाची विक्री झाली आणि I was so happy की जे मी विचार केला ते व्यवस्थित जात आहे आणि भरपूर छान छान कलेक्शन गावाकडे चालतील अशा पद्धतीने मी आणलेले आहे. अडकूरमध्ये शॉप आहे मेन बाजारमध्येच. तर तुम्हाला SP creation म्हणून कोणालाही विचारलं तर भेटून जाईल. तिथे पार्लर पण आहे त्याच्या बाजूला.
त्या फॅशन.
फॅशन डिझायनर आहे, तर हे साईड बिझनेस म्हणू शकताय, पण त्यांचं मेन बिझनेस आहे कपडे शिवायचं. तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे कपडे शिवून मिळतील.